ताजी ताजी माहिती काय आहे सर? किती मृत झाले, किती जखमी झाले, जखमींवरती कुठल्या हॉस्पिटलमध्ये कसे उपचार सुरू आहेत, काय सांगाल तुम्ही?
आठ.
ए सायलेंट साहेब बोला.
अमुदान केमिकल नावाच्या कंपनीमध्ये आज रिॲक्टरचा स्फोट झाला असं प्रथम दर्शनी या ठिकाणी चौकशीमध्ये आढळून आलेला आहे. हा स्फोट अतिशय मोठ्या तीव्रतेचा होता. आजूबाजूच्या पाच सहा कंपन्या आणि आजूबाजूची जी काही नागरी वसाहत आहे त्यांना देखील काचांना, दरवाजांना तडे गेलेले आहेत. हा रिॲक्टरचा स्फोट झालेला आहे आणि त्यामुळे आणखी रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. काही लोक आजूबाजूच्या कंपन्यांमध्ये देखील अडकलेले आहेत, त्यांना रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. यामध्ये स्फोटाची तीव्रता फार मोठी असल्यामुळे या ठिकाणी जीवितहानी देखील झालेली आहे. जवळपास आठ लोक चा मृत्यू झालेला आहे, साठ लोक जखमी झालेले आहेत आणि आणखी जी काही लोक अडकलेत त्यांना रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि मोठ्या तीव्रतेची आहे. म्हणून अगोदर आम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आणखी जे लोक अडकलेत त्यांना रेस्क्यू करण्याला प्राधान्य दिलेलं आहे, ते काम सुरू आहे. यामध्ये बाजू आजूबाजूला नागरी वसाहत मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे यापूर्वी देखील या ठिकाणी एक असाच स्फोट झाला होता, त्यामध्ये देखील काही कॅज्युअलिटी झाल्या होत्या. आणि आता हा जो स्फोट आहे तो मोठा आहे, भयानक स्फोट आहे, जास्त तीव्रतेचा आहे. त्यामुळे हायली हजार्डस ज्या जे युनिट्स आहेत तिथे, जे रेड कॅटेगरी आपण त्यांना संबोधतो, त्यामुळे आता ए बी सी अशा कॅटेगरीज करायला मी संबंधित विभागाला सांगितलेलं आहे. त्यामध्ये इंडस्ट्री आहे, लेबर आहे, एम पी सी बी आहे आणि डायरेक्टर इंडस्ट्रियल सेफ्टी जे युनिट आहे त्यांना सांगितलेलं आहे.
आणि एक असा निर्णय आपण आता घेतोय की हायली हजार्डस जे आहेत, जे रेड कॅटेगरीमधले युनिट आहेत, त्यांनी ते तात्काळ या ठिकाणी बंद केले जातील. त्यांनी चेंज ऑफ यूज करावं. इंजिनिअरिंग, I T किंवा इतर काही सेक्टरमध्ये त्यांनी ज्या जे हजार्डस नसणार आणि त्यामुळे कुठल्याही जीविताला धोका संभवणार नाही अशा प्रकारचं त्यांनी प्रॉडक्ट चालू करावं किंवा त्या दुसऱ्या ज्या आपल्या एम I D C ज्या आहे शहराच्या बाहेर त्या ठिकाणी त्यांना शिफ्टिंग करण्याची मुभा या ठिकाणी दिली जाईल. त्या ठिकाणी त्यांनी शिफ्ट व्हावं. याच युनिटमध्ये, याच कॅम्पसमध्ये अनेक लोकांनी यापूर्वी तक्रारी केल्या होत्या संबंधित या युनिटच्या संदर्भात. अनु अमुदान पूर्वीचं अंबर कंपनी या कंपनीचं नाव होतं, परंतु दुर्दैवाने ती जी काळजी काळजी घ्यायला पाहिजे होती ती घेतली नाही. यामध्ये इंडस्ट्रीयल सेफ्टी युनिट जे आहे त्यांनी जे काही योग्य वेळी वेळोवेळी या ठिकाणी येऊन ऑडिट करणं, सेफ्टी ऑडिट करणं, ज्या काही बाबी आहेत त्या करण्याची आवश्यकता होती, ते केलंय की नाही हे सगळं आता चौकशीमध्ये आढळून येईल. एक उच्चस्तरीय चौकशी आपण यामध्ये करू आणि उच्चस्तरीय चौकशीमध्ये जे जे काही दोषी आढळून येतील त्या सर्वांवर या ठिकाणी कठोर कारवाई केली जाईल. शेवटी लोकांच्या जीविताशी कुठलंही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही आणि कुणीही कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रयत्नही करू नये. आणि म्हणून या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून हे अशा प्रकारचे युनिट सुरक्षित स्थळी हलवण्याचा निर्णय आम्ही घेतोय आणि त्या दृष्टीने पुढची कारवाई सुरू होईल.
राज्यातील इतरही एमआयडीसी मध्ये राज्यातील इतरही एमआयडीसी मध्ये अशी धोकादायक परिस्थिती आहे. चिपळूणची लोटे परशुराम असेल किंवा इतर असेल, राज्यातील सर्वच एमआयडीसीसाठी.
यामध्ये यामध्ये सर्वच एम I D C ज्या आहेत, सर्व एम I D C मध्ये अशा प्रकारचे जे हायली हॅझार्डस युनिट असतील त्यांच्या सेफ्टीच्या दृष्टिकोनातून सर्व काळजी घेतली पाहिजे, त्याच्या सूचना दिल्या जातील. ऑलरेडी मी उद्योग मंत्री आणि सेक्रेटरी इंडस्ट्री कांबळे यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि या ठिकाणी देखील जे काही पंचनामे आपले होत आहेत, युद्ध पातळीवर पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि एकंदरीत राज्यातल्या एम I D C ज्या आहेत ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे ए बी सी डी जे काही कॅटेगरी आहे ज्या लोकांच्या जीविताशी धोकादायक होऊ शकतात अशा सर्वात सेफ्टी ऑडिट केलं जाईल आणि कुठलीही दुर्घटना होऊ नये यासाठी सगळ्या प्रिकॉशन ज्या आहेत त्या घेतल्या जातील.
खरं तर मागच्या सरकारच्या काळामध्येच ही कंपनी एमआयडीसी बाहेर जावी याची मागणी केली होती, पण काही करण्यात आलं नाही, ठोस पावलं उचलली गेली नाही, त्यामुळे जबाबदार
सर, बॉयलरला परवानगी नव्हती अशा प्रकारचं शिंदे साहेब, बॉयलरला ह्या बॉयलरला परवानगी नव्हती असं कळतंय.
नाही, मागच्या वेळेस देखील.
कोण आहे याचा?
मागच्या वेळेस देखील अशा प्रकारचं दुर्घटना झाली होती, परंतु त्यावेळेस हा निर्णय घेतला नव्हता. परंतु मी आज या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. यापुढे अशा प्रकारच्या हजार्डस युनिटना अशा मानवी वस्ती ज्या आहेत, त्या नागरी वसाहती आहेत, त्याच्यामध्ये ठेवणं हे लोकांच्या जीविताला धोकादायक आहे, म्हणून हा निर्णय आम्ही घेतला आहे. या जे इंडस्ट्री जी आहे, जे उद्योजक आहेत, त्यांना देखील आपण सांगतोय तुम्ही चेंज ऑफ यूज करा किंवा शहराच्या बाहेर जे एम I D सीने जागा एक्वायर केलेल्या आहेत तिकडे तुम्ही शिफ्ट व्हा, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांच्या जीविताला धोका होणार नाही, याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
सरकारकडून काय मदत सरकारकडून काय मदत केली जाणार आहे?
बॉयलरला परवाना होता नव्हता तो आता चौकशीमध्ये कळेल. चौकशीमध्ये जे जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि या या दुर्घटनेवर देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल आणि कुणालाही यामध्ये पाठीशी घालण्याचा काही विषय कुणी करता कामा नये, कुणी करणार नाही. आणि जे जे कोणी दोषी असतील, सेफ्टी ऑडिटचे लोक आहेत, इंडस्ट्री सेफ्टीचे आहेत, लेबरचे आहेत, जे चौकशीमध्ये समोर येईल, या चौकशीच्या माध्यमातून सर्वांवर जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.